शिवराय, जय भीम, जय ज्योतिजय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा कसे आज सर्व मजेत ना असायलाच हवे. तर खरं आज मला सकाळीच लाईव्हला यायचं होतं, परंतु काही कारणास्तव म्हणजे आज रविवार असतो आणि माझी खूप जुनी फ्रेंड आहे, तिला भेटायला गेले होते आज. त्यामुळं मग म्हटलं चल, हे काय हे राजकारणी लोक आहे, काय यांचं घेऊन बसता, काय यांच्यावर बोला, आपण सर्वसामान्य लोक, आपले आपले आपण नातेसंबंध जपले पाहिजेत, आपले लोक आपण जपले पाहिजेत, काय या लोकांचं धुणं बसायचं. पण आज बरेच मॅसेज आलेत की ताई तुम्ही या विषयावर बोलावंच, आणि म्हटलं चला, कारण माझे जे सबस्क्रायबर आहेत मला त्यांच्या इच्छा नाही मोडाव्या वाटत आहे, त्यामुळं मग तर चला आलेल्या सर्वांनी लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका, फार महत्त्वाचा विषय आहे. तर एक सत्य घटना किंवा एक खरं जे आहे ते हाती आलेलं आहे, ते म्हणजे असं की प्रांजल खेलवलकर, काहीतरी खेलवलकर असं नाव आहे ना त्यांचं, खडसेंच्या जावयांचं. तर त्यांना म्हणे, म्हणजे असं उडत उडत खबर आली बाबा की त्यांच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. खरं आपल्या लोकांपर्यंत आलंच नाही, कारण तो व्यक्ती जो आहे तो फार गरीब आहे, फार म्हणजे मी सांगू शकत नाही तुम्हाला, इतका गरीब आहे प्रांजल नावाचा, म्हणजे खडसेंचा, रोहिणी खडसेंचा नवरा. तर त्यांना जबरदस्ती पोत्यात घालून आणि किडनॅप करून त्यांना त्या खराडीच्या उच्चभ्रू सोसायटीमधल्या फ्लॅटमध्ये नेण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांना जबरदस्ती, म्हणजे असंही आलेलं आहे कानावर की ते ज्या दोन मुली आहेत त्यांच्यावर सामूहिक बलात्कार झाला असं ऐकण्यात आलं, मी कन्फर्म नाही सांगते. तर तो पण त्यांनी जबरदस्तीच त्यांना करायला लावलं असं, कारण खूप गरीब माणूस आहे तो. कारण खडसेंना अडकवायचं होतं, खडसेंच्या मुलींना अडकवायचं होतं, त्यांची तोंड गप्प करायची होती, म्हणून भाजपने हा कट रचला बरं का. हसायला येते बोलताना. केविलवाना प्रयत्न विरोधी पार्टीचा चालू आहे. अरे कुणाला मूर्खात काढताय तुम्ही, मला सांगा कुणाला मूर्खात काढताय? तो प्रांजल खेलवलकर का काय त्याचं सरनेम, तो बाळ एका 5 वर्षाचं, त्याला जबरदस्ती रेव पार्टीत मध्ये किडनॅप करून नेलंय का? काय जनतेची दिशाभूल करताय? तिथे ड्रग्स आढळून आलं म्हणतात, तिथे अंमली पदार्थ आढळून आले, ते का काय प्री प्लॅनिंग करून तिथे नेलेले आहेत का? काय रे, क्यू येते तुमच्या बुद्धीची.
कीव येते तुमच्या <coughs> बुद्धीची की समोरच्याला वाचवण्यासाठी, समोरच्याचा बचाव करण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला चाललात? बरं का चाललात मला सांगा. रोहिणी खडसेंचं म्हणणं असतं महिलांवर अत्याचार होत आहेत, महिला सुरक्षित नाहीये महाराष्ट्रामध्ये, महिलांची फार हेळसांड चालली आहे, देशात महिला सुरक्षित नाहीये, असं रोहिणी खडसेबाई नेहमी ऊर बडवून घेत असतात सरकारच्या नावाने. मग रोहिणी खडसेबाई, तुमच्या नवऱ्याने काय केलं हो? का बरं तुमच्या नवऱ्यांना परस्त्रियांची गरज भासलीये ज्या त्यांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी? का रोहिणी खडसेबाई तुम्ही घरामध्ये लक्ष दिलं नाही नवऱ्याकडे? सातत्याने रुपाली चाकणकरांवर टीका करत राहिलात, तिच्या व्यवस्थित राहण्यावर टीका करत राहिलात, तिच्या नीटनेटकेपणावर टीका करत राहिलात, नाही का? मला असं वाटतं की ती नीटनेटकी राहते, ती मेकअप फासून येत नाही. जे तुम्ही लोकांनी जे काही रंगवलं ना चित्र, इतक्या लाखाची साडी घालते आणि एवढ्या लाखाचा मेकअप करते आणि एवढ्या, तर मला असं वाटतं तिला गरजही नाही आहे. देवाने तिला फार रूप दिलेलं आहे. तिने साधी टिकली लावली ना फक्त, तरी ती सुंदर दिसेल. फक्त साडी घालायची आणि टिकली लावायची, छान दिसेल ती. तिला अजिबात मेकअप करण्याची गरज नाही आहे आणि ती कुणावर जळतही नाही आहे. फार वेगळी बाई आहे ती. पण तुम्ही लोकांनी तिच्याकडनं नीटनेटकेपणाने राहावं हे शिकायला पाहिजे होतं. कदाचित तुमच्या नवऱ्याला दुसऱ्या महिलांची गरज भासली नसती, हेही तेवढंच खरं. तुमच्या नवऱ्याला रेव पार्टी करायची गरज भासली नसती, बरं का? तर हा जो काय केविलवाना प्रयत्न केला ना त्याला वाचवण्यासाठी, तुम्ही लोकांनी जो काही केविलवाना प्रयत्न चालू केलेला आहे की तो त्याच्यामध्ये नाहीच आहे, तो दोषी नाहीच आहे, त्याचा काही दोषच नाहीये, तर मला तुम्ही सांगा दोष कोणाचा आहे मग? रोहिणी खडसेंचा का? कदाचित असू शकतो. नवऱ्याला वेळ देत नाहीये, नवऱ्याला ज्या त्याच्या गरजा आहेत त्या पूर्ण करत नाहीये, त्यामुळे त्याला बाहेर बिचारायला तोंड मारत फिरावं लागतंय. तुम्ही एक आई आहात, तुम्ही एक मुलगी आहात, तुम्ही एक पत्नी सुद्धा आहात. तुम्ही आई, मुलगी, ह्यांची भूमिका छान पार पाडली. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, त्याची भूमिका तुम्ही छान पार पाडताय, परंतु तुम्ही पत्नीची भूमिका पार पाडत नाहीये बरं का. कारण तुमच्या नवऱ्याला कुठं जायची गरज भासते याचा अर्थ तुम्ही पत्नीची भूमिका पार पाडत नाहीये. तर कसं आहे माहिती आहे का रोहिणी खडसेबाई, तुम्ही घरातही लक्ष द्या, गरज आहे घरात लक्ष देण्याची. आणि विरोधकांनी जे काही ऊर बडवून घेण्याचं काम चालू केलेलं आहे, तर त्यांना मला सांगायचं आहे की त्याला काही किडनॅप करून नेलं नाही हो रेव पार्टीमध्ये. हां, आपलं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्ट बंद करा रे. हेच जर सत्ताधारी पक्षाचा एखादा नेत्याचा कुणीतरी जावाई पकडल्या गेला असता ना, या सुस्मिना ना पार चौकात उभं राहू राहू ऊर बडवलं असतं. आता खडसेच्या जावायला वाचवण्यासाठी ऊर बडवतीये, त्या सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचं कोणी रिलेटिव्ह असतं ना, तर हिनं काय केलं असतं बाई बाई बाई, लक्षात घ्या. त्याच्यामुळं काय माहिती का, तुमच्या लोकांची नौटंकी ही समाजाच्या लक्षात आलेली आहे. तो काय दूधखुळा नाहीये किंवा दूध पिता नाहीये, त्याला फसवण्यात आलं, प्री प्लॅनिंग करण्यात आली. खडसे म्हणतात मला माहिती होतं असं काहीतरी होणार. अरे बापरे, मग तुम्हाला जर माहिती होतं असं काहीतरी होणार आहे, तुम्ही दक्षता नाही बाळगली का खडसे साहेब? काय हो खडसे साहेब, मला एक कळत नाहीये. खडसे साहेबांच्या ज्या कॅसेट होत्या ना, माझ्याकडे कॅसेट भरलं गंज लागला का त्या कॅसेटला खडसे साहेब? निघत नाही का ते, चालत नाही, बंद पडल्यात का? काय माहिती का, फार वाईट अवस्था आहे राजकारणाची, फार वाईट अवस्था करून ठेवलेली आहे या लोकांनी. यांची सत्ता आली नाही म्हणून हे कुठल्याही थराला चाललात. त्यांना फक्त फडणवीस साहेबांना काम करू द्यायचं नाही, त्यांना फक्त शिंदे साहेबांचं पक्षाची वाढ होऊ द्यायची नाही, किंवा शिंदे साहेब कसे चुकीचे नाहीच ते, परंतु त्यांना असं भासवायचं आहे जनतेला तो माणूस किती चुकीचा आहे. अरे जनतेच्या मनामनामध्ये घर केलंय शिंदे साहेबांनी, तुम्ही नाही काढू शकत त्या व्यक्तीला, तुम्ही त्या व्यक्तीला जनतेच्या मनातनं नाही काढू शकत, हे लक्षात ठेवा. तुम्ही कितीही ऊर बडवून घ्या, शिंदे साहेबांची क्रेज कमी होणार नाहीये, फडणवीस साहेबांचं काम थांबणार नाहीये. ज्या गतीनं त्यांचं काम चालू आहे ना, त्याच गतीने, तेवढ्याच स्पीडने त्यांचा विकासाची जी गती आहे ती कमी होणार नाही. तुम्ही कितीही आडवे या. बरं, मला एक कळत नाहीये, उघडं पडतंय यांचं बरं का, पकडल्या जातात यांची लोक, आणि हे काही झालं तरी त्या फडणवीसने केले, सत्ताधारी पक्षाने केले, त्यांच्या लोकांनी केले. काय रे काय, सांगा ना. भयंकर परिस्थिती जी आहे ती फार भयंकर परिस्थिती आहे. काय होणार महाराष्ट्राचं, माझ्या काळजी वाटते. परंतु हरकत नाही आहे, जनता सुज्ञ आहे, जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि यांच्या या लोकांच्या आता सरकारचा बाबतीतमध्ये मला असं म्हणावं लागेल की ज्या वेळेला यांच्या लोकांच्या चुका बाहेर येतात किंवा यांच्या लोकांचं काय, <laughs> खूप खूप धन्यवाद मला दादा कोण आहात आपण? गंगाधर जमदाडे, खूप खूप धन्यवाद. तर त्यावेळेला मात्र हे ऊर बडवून घेतात, आकांत तांडव करतात, आम्ही सेफ आहोत, आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला असं बोललं जातं. आणि ज्या वेळेला सत्ताधारी पक्षाचं कुणीतरी अडकतं, चुकीमध्ये सापडतं, त्यावेळेला यांना पैशाचा माज आलाय, यांनी खोके घेतले, यांनी जनतेला लुटलं, यांच्याकडं पैसा कुठून आला, असं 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 यांचं चालू असतं. तर काय ना, ते फार भयंकर आहे जे आहे ते, पण काही फरक पडणार नाही आहे. पुन्हा एकदा सांगते की छान काम चालू आहे सरकारचं आणि चांगल्या पद्धतीत असंच काम ते करतील. हेच 5 वर्ष नाही तर येणारे 50 वर्ष हे ह्यांची सत्ता असेल, अगदीच असेल, ह्याच्याबद्दल काय वादच नाही आहे. तर हरकत नाही आहे. आजचा जो विषय होता हाच होता की बाबा खडसेंच्या जावयांवर अन्याय झालेला आहे, त्यांना जबरदस्ती पोत्यात भरून तिथे रेव पार्टीला नेण्यात आलेला आहे. तर हो, हा केविलवाना प्रयत्न चालू आहे आता जनतेला सांगण्याचा. तर हरकत नाही आहे. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.